व्यंकटेश कन्स्ट्रक्शन सादर करीत आहे व्यंकटेश नंदनवन. पुण्यापासून जवळच असलेल्या सासवडमध्ये one and two B H K luxurious flats आणि शॉप्सचा भव्य प्रकल्प. मध्यवर्ती ठिकाणी प्राईम लोकेशनला साकारत असलेल्या या प्रोजेक्टपासून बस स्टँड, मेन मार्केट तसंच Shivaji English medium school, Waghire college, Purandar high school या शिक्षण संस्था अगदी सोयीस्कर अंतरावर आहेत. निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचं तुमचं स्वप्न व्यंकटेश नंदनवनमध्ये सहज पूर्ण होतंय. प्रदूषणमुक्त हवा, गोंगाटापासून दूर असलेला रम्य परिसर आणि मन प्रफुल्लित करणारं आल्हाददायक वातावरण. उत्तम नियोजनाचा भक्कम पाया लाभलेल्या व्यंकटेश नंदनवनमध्ये दर्जेदार वास्तुरचनेची हमखास प्रचिती येते. ग्राउंड लेव्हलला असलेल्या कन्व्हिनियन्स शॉपिंगमुळे तुमचं जीवन आरामदायी आणि सुखकर ठरतं. आकर्षक प्रवेशद्वार, ऐसपैस आणि शोभिवंत लॉबी एरिया, प्रशस्त हॉल, आधुनिक सुखसोयींनी नटलेलं किचन, मास्टर बेडरूम. प्रत्येक रूममध्ये भरपूर नैसर्गिक उजेड आणि हवेचा सुखद अनुभव मिळतो. तुमच्या चिमुकल्यांसाठी नाविन्यपूर्ण चिल्ड्रन्स बेडरूम. उत्कृष्ट अम्युनिटीजनी सजलेल्या व्यंकटेश नंदनवनमध्ये छानसा children's play area, party lawn यासह क्लब हाऊस, इंडोर गेम्स, आधुनिक साधनांनी युक्त जिम्नॅशियम, Solar water heating, fire fighting, C C T V system, vermiculture plant इत्यादी सुविधांची रेलचेल आढळते. पैशांचा योग्य मोबदला तसंच वास्तुसौख्याची पुरेपूर अनुभूती देणारं व्यंकटेश नंदनवन मधलं घर म्हणजे खरंच तुमचं होम स्वीट होम आहे.